असले मोठे तार मासे दिसतात बघा. बापरे, किती किलोचा असेल ह्यो? सांगणार, कमेंट करून सांगा या माशाचं नाव. सर्व प्रकारचे मासे आणलेत आणि आता सुरमई बाहेर काढतात बघा. वावी बघा, वाव ती कवट आज आपण घेऊन जाणार आहोत. भैया, अंडा आहे ना? नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी युट्यूब चॅनल Uran Karanjekar वरती. तर आज निघालोय Sassoon Dockला वाईची कवटं आणण्यासाठी. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं ना, आपण पोपट माशाच्या गाबोलीची तुम्हाला रेसिपी दाखवलेली, फ्राय रेसिपी दाखवलेली. तर या टायमाला तुम्हाला वाईची कवटांची रेसिपी दाखवणार आहोत. एकदम आगळी वेगळी पद्धत आहे आणि खूप सुंदर लागते. कोणत्याही माशाच्या आमटासोबत तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता, तुम्हाला नक्कीच आवडेलच आवडेल. तुम्हाला वाईची कवटं तर रेसिपी तर तुम्हाला बघायला भेटणारच, आणि सोबत Sassoon Dockमध्ये कसा मार्केट सुरू होते, सकाळीच्या टायमाला बोटी वगैरे येतात आणि कसा मावरा विकतात आणि मावऱ्याला मच्छीला काय भाव आहे, त्या सर्व गोष्टी आज तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर सर्वप्रथम तिथं पोचायचं कसं ते तुम्हाला दाखवतो. तर आता मी आहे बेलापूर रेल्वे स्टेशनला. ST return द्या ना. स्टेशनवरनं काढायचं आहे आपल्याला CST म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज स्टेशनचा तिकीट. ही प्लॅटफॉर्म नंबर 3 वरनं पकडायची आहे आपल्याला ट्रेन. चला आलोय ट्रेनमध्ये. कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा मोरया. बरोबर 1 तासाने पोहोचलोय आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स रेल्वे स्टेशनला. आता इकडनं पकडायची आपल्याला टॅक्सी. बसचा पण ऑप्शन आहे, पण आपल्याला लेट झालाय. तर आता आपण मुंबईच्या हेरिटेज बिल्डिंग बघत बघत जाऊया Sassoon Dockला. Sassoon Dock तर आपल्याला पोचायला 6 वाजलेत आणि मार्केट बघा एकदम खचाखच भरलाय. तर तुम्ही प्लॅन करताय तर 5 वाजताच या इकडे, एकदम ताजी ताजी जिवंत मासली भेटते. आणि ज्यासाठी आपण आलोय त्या वावी बघा, वाव, वावीची कवट आज आपण घेऊन जाणार आहोत. भैया अंडा आहे ना? हा, अंडा रखा है. भरपूर सारे मार्केट फिरतो आपण, पण मुश्किलनी भेटतात. जर तुम्ही अशा कोळी ताई लोकांना सांगितलं की आमच्यासाठी वाईची कवटं घेऊन या, तर त्या घेऊन येत असतील, त्या घेऊन येऊन देतील तुम्हाला. पण आज आपण डायरेक्ट Sassoon Dockला आलोय बघा. या बघा वामीच्या बोत दिसतात तुम्हाला आणि हीच वामीची अंडी आहे जी आपण घेऊन जाणार आहोत. हे अंडा आहे ना भैया? हे बघा वाईची कवट. तर जेवढी का होती कवट तेवढी 100 रुपयाची दिलीत बघा आपल्याला. चला कवट तर आपल्याला भेटलेली आहेत. 2 प्रकारच्या वावी असतात, आपण काल्या वामीची कवट घेतलेली आहेत. आणि इथे सर्व ताई लोक मावरा कापायला बसलेले आहेत. जे कोणी गिराक आपल्या Sassoon Dock मधनं मावरा घेतात ते बघा इथं कापून देतात. आता मासली कापतात कुठे ते बघितलं तुम्हाला. आता Sassoon Dock मध्ये मासे कुठनं येतात ते तुम्हाला दाखवतो. या बघा बोटी बघा कसल्या खास बुधवारच्या मार्केटसाठी आल्यात बघा. या जालीच्या बोटी आहेत, पुढे पर्सनेटच्या बोटी आहेत, ट्रोलरच्या बोटी आहेत. सर्व काही बोटींजवळ जे काही माल आहे ते काढतात आणि इथे विकत असतात. आणि मंडळी बघा बुधवारच्या सकाळच्या मार्केटला किती आलेत मासे घ्यायला. हो नमस्कार, काय नाव तुमचं? वासुदेव सर आहे तिकडे. हे दररोज बुधवारी शुक्रवारी असा खचाखच भरलेला असतं. हा, आणि सकाळीचा टायमिंग काय आहे इकडे यायचा? 3:30. जर एकदम ताजे ताजे मासली 3:30ला या ना. ऑक्शन वगैरे पण होत असतो ना इकडे. सकाळी 3:30ला आले तर तुम्हाला एकदम बेस्ट मावरा भेटेल इथं. तर इकडे जालीची बोट आहे आणि जालीच्या बोटीला मावरा बघा कसं स्टोअर करून आणलाय आणि आता इथे विकणार. हे बघा, जी काय मासली आहे स्टोअर केलेली ती हळूहळू काढणार आणि इथे ऑक्शनसाठी घेऊन येणार. आपला डोंबिवलीचा मित्र, काय नाव मित्रा? योगेश. योगेश बॉडी बिल्डर. काय घेऊन चाललास? हलवा, सुरमई सर्व काय घेऊन चाललाय बघा. हे तुमचा डोंबिवलीला मार्केट आहे काय? Fish market? हा, यांचा गाला आहे काय? हा, डोंबिवली Fish मार्केटमध्ये विकणार बघा मासे. आणखी एक बोट दिसते बघा, मस्त एकदम सर्व प्रकारचे मासे आहेत त्यांच्याकडे. असा मार्केट भरलाय का बिलकुल चालायला जागा नाही. पण तुम्हाला मासली पाहिजे असेल होलसेल भावामध्ये तर तुम्ही मुंबईच्या सर्वात जुन्या Fish मार्केटमध्ये येऊ शकता, Sassoon Dockला. तो बघा कसल्या मोठ्या मोठ्या सुरमई एकदम ताज्या ताज्या दिसतात तुम्हाला. बांगडा पाहिजे बांगडा आहे, बोईट पाहिजे, सर्व प्रकारचे मासे आहेत. पापलेट पाहिजे तर पापलेट पण आहेत बघा, एकदम खवला भरलेली, चांदी भरलेली. आणि इथे रावस, रावस मासे. पुन्हा पुन्हा सांगतो, मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला मासली हवी असेल तर 3-3:30 ला या ऑक्शन मधून घ्यायची. लेट झालोय मला वाटतं आपण, भरपूर सारे बोटींचा माल काढून झालाय. आणि इथे बघा तुम्हाला काय बघायला मिळतंय. कोण सांगणार? कमेंट करून सांगा या माशाचं नाव. Kite fish stingray. Kite fish आपण याला म्हणू शकता, पण स्टिंगरे नाही म्हणू शकत याला, कारण याला हॉर्न आहेत बघा. मोंटारे, मोंटारे, बोलाड बोलतात याला, बोलाड, पाकाट. ते बघा कसे ठेवले तिथे. आणि इकडे पोपट मासा, ज्याची आपण गाबोली खाल्ली होती, तो एकदम सुपर फ्रेश बोटीतनं काढलेला. तिथनं कसे मासे काढतात ते बघितले तुम्ही. आता ऑप्शन पण दाखवतो. हे बघा, हे सर्व लिलाववाले आहेत बोटीचे, ते मावरा विकत असतात बघा. आपले जे खलाशी मित्र आहेत ते काढतात मावरा आणि हे लिलाववाले आहेत ते इथे मावरा असा बोली लावून विकत असतात.
ए मागली रे, मागली रे. 800 रुपये, 800, 900 रुपये, 1000, 11, 12, 13, 1400 रुपये, 1500 रुपये, 1600 रुपये.
नल माशाचा लिलाव बघितला तुम्ही. आता काठ बागड्याचं बघा बोली लावताना. बागडा आहे ना, बागडा घेऊन चाललाय बघा लिलावाला.
ए, चार पाटी चार.
चिंबोरी बागडा. तर बोलाड पकड बघितला होता तुम्ही, आता वाघ्या पकड बघा.
वाघ्या बघणार.
वाघ्या पकड नाही?
हा, बोलर नाही, वाघ्या वाघ्या आहे.
हा, नाही तर हे बोलाड होता हो.
याला बोलर आहे खाली खालीवाली वाघ्या.
हा, हे बघा बोल वाघ्या पकड. आणि याचा काटा एकदम डेंजर नाही, सगळ्यात डेंजर काटा वाघ्या पाकटाचा.
याला इथं.
हा, आणि शेपटी बघा. आणि असं नाही की या शेपटीमध्ये एकच काटा असते, एक दोन काटे असतात. आणि डेंजर म्हणजे एकदमच डेंजर. तर जेटीवरनं आलोय आपण एखाद्या बोटीमध्ये, कशी खणातनं मासली काढतात ते दाखवण्यासाठी. हा पतेरू ना, पत्तेरू मासा, चप्पल मासा दाखव. चप्पल आहे बघा, चप्पल, लेदर जॅकेट Fish, चप्पल मासा दिसतोय तुम्हाला. आणि इकडे बारीक छोटा नारबा दिसतोय बघा तुम्हाला. सगळा मिक्स मावरा आहे. टोलरची बोट आहे नाही, टोलरची बोट आहे, सगळा मिक्स मावरा आहे. आणि हे बघा चिंबोरी, चिरी, लाव्या, लाल्या दाखव. हे बघ लाल्या, पॅराकुडा, छोटा टोचा मासा, फलय, करली, सर्व प्रकारचे मासे आहेत बघा. आणि इथे ऑक्टोपस माकुल पण दिसते तुम्हाला. असेच हे लोक सॉर्टिंग करत असतात आणि वरती जेटी वरती लिलावाला घेऊन जात असतात बघा. तर अशा भरपूर बोटी आहेत, अशा पाटी पाटीने हे लोक मावरा घेऊन जात असतात जेटीवर. हा बघा, हा मित्र घेऊन चाललाय. हा, आज बुधवार आहे, आज बुधवार आहे, बुधवारी गिराक जास्त असते ना, आणि भाव पण चांगला भेटते ना मासलीला. जर मंगळवारी आला असतो तर कमी असता ना. हा, हे वारावरती जास्त डिपेंड असतो. पण बघताय तुम्ही एकदम ताजी ताजी बोटीतली चमकणारी मासली बघायला मिळते बघा. तर आज आलो होतो आपण वाव माशाची गाबोली घ्यायला, पण त्यानिमित्त बघा तुम्हाला सर्व काही Sassoon Dockचा मार्केट मॉर्निंग ऑप्शन बघायला भेटलं बघा. मस्त एकदम. नमस्कार, टांडल काय तुम्ही? टांडल आहो, कामगार आहे. सोमनाथ टांडल आहे तिथे. माकुल दाखवतात बघा, रेवस शेत आहेत आपले. माकुल, नल, सर्व प्रकारचे मासे आणलेत. आणि आता सुरमई बाहेर काढतात बघा. काय भाव आहे सुरमईला? हा, दोन पीस मोठे मोठे 1000 2000 ला जातात बघा. बघा याच्या नाही काय सुरमई, टप टप भरून सुरमई ठेवली बघा. आता तीच बाहेर काढणार आणि जेटीला विकायला नेणार. बघा कशी स्टोअर केलेली जाते बघा सुरमई. 1.5-2 किलोची असेल नाही, 1-1.5 किलोची सुरमई दिसते बघा तुम्हाला. आणि हा मात मित्र उतरलाय, आता दुसरा टप काढणार. नाकवाला वरनं आपल्याला आवाज देत असतो, नाकवाला सांगत असतो की ही ही मासली काढा, या मासलीला चांगला भाव आहे. तसंच आपला टांडल इकडे सर्व आपले बापायांना खलाशी मित्रांना घेऊन असे मासे काढत असतो बघा बाहेर.
टप टप भरून खणामध्ये स्टोअर करतात आणि काढतात बघा.
1500, 1500.
हा, 1500, 1500.
1500.
कसं ऑप्शन होते ते बघा.
1500.
हा, आणि हा चहावाला, चहावाला कमीत कमी 1000 ग्लास विकत असेल इकडं.
1500.
सकाळी सकाळी ऑक्शन होते, तिकडनंच या ताई लोक मासली घेतात आणि असा लोकल मार्केटमध्ये नंतर विकत असतात. ते बघा, कुपा आहे, बांगडा आहे, हलवा आहे, कोळंबी आहे, सर्व प्रकारचे मासे दिसतात बघा तुम्हाला. तुम्हाला कोणत्याही प्रकारची मासली पाहिजे तुम्ही इकडे येऊ शकता. हे बघा सुरमई बघा कसल्या. काय भाव आहे सुरमईचा?
600.
600.
हे 4000चे चार.
600 रुपये किलो. आणि ही मोठी
2500 का एक.
2500 ला एक सुरमई, बापरे. आणि हलवा बघा, हलव्याचा काय भाव आहे?
3200ला देणार.
हे तिन्ही तिन्ही 3200 ला. हा, हे बघा सुपर साईज ना. हा, एकदम मोठे मोठे हलवे 3200 ला तीन. हे बघा, भाव करू शकता तुम्ही येऊन, पण मासली एकदम ताजी मिळणार तुम्हाला. हे बघा एकदम फ्रेश सुरमई, हलवा, बांगडे सर्व काय बघितले. आता रावस बघा, रावस काय भाव आहे ताई रावसाचा? 2000, 2000 रुपये. हे दोन्ही ना का एक? दोन्ही रावस तुम्हाला 2000 रुपयाला मिळतील बघा. आणि इकडे तुम्ही टायनी कोळंबी बघताय, मोठी मोठी आहे ना, पण मोठी टायनी कोळंबी आहे, 7-8 किलो बसलेली आहे एकदम. कितीला ही पाटी?
ही पाटी 1500ला, 1400 पर्यंत देणार.
1500 1400 ला बघा आपला मित्र घेऊन आलाय. आणि हे नाही चैती नाही, हा चैतीचा काय भाव आहे? टायनी बघितली तुम्ही, आता चैती बघा, त्याचा काय भाव आहे या पाटीचा? बारके
600 रुपये आहे, 550 पर्यंत देतो.
1 किलो असेल ही, 1.25 किलो 600 550 पर्यंत भेटेल बघा.
1.25 किलो आहे.
नाकवा आहेत बघा, नमस्कार नाकवा. आणि इथे बघा पाला मासा सर्व तुम्हाला 1200 ला मिळतील बघा. एकदम हा एकदम भारी असते खायला, काटेरी असते पण आंबाट एकदम भारी. आणि इकडे मुशी, मुशी मासा बेबी शार्क चा काय भाव आहे? 700. हे सगळ्या 700 रुपये सर्व बघा. आणि इकडे ताम फिंगर मार्क, जिथे फिंगर मार्क असते ती फिंगर मार्क असते. आणि दुसरी मँग्रो जॅक लाल लाल भडक असते ती. याचा काय भाव आहे तांबीचा? 2200. सगळ्या सगळ्या 2200 ला मिळतील बघा. लास्ट टाइम आलो होतो, तुम्ही कंप्लेंट करत होतो की मासलीचा भाव सांगत नाही तू. आता जेवढे मासे भेटतील आपल्याला त्या सर्वांचा भाव दाखवायचा प्रयत्न करतो बघा. टोचा बघा, टोचा काय भाव आहे टोच्याचा? सगळे 4000 रुपये. आणि शिंगाला शिंगाला दिसते बघा. आणि ते वैशाली ताई आहेत बघा. वैशाली ताई काय दाखवताय?
खेकडी, खेकडी दाखवतात बघा. कशी दिली हुई खेकडी?
ही 200 रुपये भाऊ.
200 रुपये. 200 रुपयाला खेकडी. किती आण?
सहा आहे.
सहा. सहा खेकडी 200 रुपयाला बघा. त्यांच्याकडे शिंगाला बोलतात ना याला?
हो.
काय भाव आहे याचा?
त्याचे 1500 रुपये.
1500 रुपये. आणि हलवा बघा, बारक बारक.
हलव्यांचे पण 1500 रुपये.
हा, आणि यो सकला?
सकलांचे 4500.
4500 सकला. आणि कुपा? 800. 800 रुपये. वैशाली ताई आहेत, सर्व काही माशाचे भाव सांगितले. धन्यवाद. हो, नक्की या त्यांच्याकडे जर तुम्हाला ताजे ताजे मासे पाहिजे असतील तर. आणि इथेही भैया आपला वामवाला आहे बघा, छोट्या छोट्या वामी आहेत त्याच्याकडे. कशी दिली हुई भैया वाम? 200 रुपये. 200 रुपये किलो वाव. ते बघा हेकरू मासे, हेकरू. काय आहे भाव भैया हेकरूचा? 450 किलो ना? 450 रुपये किलो. आणि इथे बोईट बघा, बोईट. ताई, काय भाव आहे बोईटाला? 2000 रुपये सगळं का किलो? हे सगळं 2000 रुपये. सर्व म्हणजे सर्व प्रकारचेच मासे तुम्हाला आज बघायला भेटले. पाकाट बघा, पाकाट. कसा आहे हो पाकाट? दोन्ही 5000ला पाकाट. तेही बघा, सर्व प्रकारचे मासे घेऊन बसलेत बघा. हो, मस्त मार्केट आता चालू झालंय. सर्व काही मासे घेतलेत आता होलसेल भावामध्ये आणि आता रिटेल मध्ये विकतील बघा. म्हणजे तुम्हाला रिटेल मध्ये पण मासे पाहिजे असतील तरी पण तुम्ही येऊ शकता. हे बघा कलेट मासा, याचा काय भाव आहे ताई कलेटचा?
3500.
सगळं सगळं 3500ला आहे बघा. आणि ही छोटी पापलेट ही 2500ला सगळी ना? कमीत कमी 10-12 पीस असतील बघा. आणि ही सुरमई बघा, कसली मोठी सुरमई आहे ती. त्याला कोण इंग्लिश सुरमई बोलतात, कोण कावला सुरमई बोलतात, पण बघा कसली मोठी सुरमई दिसते तुम्हाला ती. ताई, किती किलोची आहे ही?
20 किलो जास्त.
20 किलो जास्ती. काय भाव आहे याचा?
किलो 700 रुपये.
700 रुपये किलो सुरमई दिसते बघा तुम्हाला. आणि नारबा बघा कसला मोठा आहे. सर्व मोठे मोठे मासे आहेत ताईंकडे. याचा काय भाव आहे? आणि इकडे ताम बघा, ताम, लाल भडक ताम, कोंबडा ताम. नारबा 4000 आणि जोडी 5.5. आणि ताम
आम 3500.
3500 रुपये. हे बघा, इथे संगीताताई आहेत. संगीताताई, बरे आहो ना? हा, लक्ष्मीताई नाही आली आज? हा, शुक्रवारी येणार आहेत ना? पण त्यांच्याकडे बघा कलेट बघा कसला मोठा आहे. मोठे मोठे कलेट, पापलेट, हलवा, सर्व प्रकारचे मासे आहेत. आणि हे पापलेट बघा, अशी पापलेट नक्की घेऊन जा मंडळी, जीवाला लागतील तुमच्या. याचा काय भाव आहे या पापलेटांचा?
आता महाग आहे ना, 2000 रुपये किलो. आणि हलवा बघा कसला मोठा आहे, सुपर साईज हलवा. त्याचा काय भाव आहे ताई? 3500. 3500, 2000 सर्व मासे आहेत तुम्हाला. हे बघा. चला हो, सांगा लक्ष्मीताईंना विचारलं. चला, शालिनी ताई आहे तिथे, बरे आहो ना? हा, हे बघा कोळंबी, पापलेट, हलवा सर्व घेऊन बसलेत. कलावती ताई आहेत ज्या कोळंबी साफ करून देतात बघा. हा, कसली कोळंबी आहे? टायनी आहे नाही? चांबारी, चांबारी कोळंबी दिसते बघा साफ करताना मस्त. रोज माशांचा भाव दाखवून झालाय तुम्हाला. याचा काय भाव आहे ताई? बोंबील 1000 रुपये वाटा, 1000 रुपये वाटा. आणि ही टोपली 3000. किती किलो असताना या? 10 किलो. 10 किलो टोपली 3000. पण बोंबील बघताय तुम्ही, हे बघा मस्त एकदम ताजे ताजे फ्रेश बोंबील. चला तर तुम्हाला ऑलमोस्ट सर्वच मासे दाखवले. आणि जाता जाताना हे बघा तार मासे दिसतात तुम्हाला, कसले मोठे तार मासे दिसतात बघा. बापरे, किती किलोचा असेल ह्यो? हे आहे तिथे त्या सांगतात 70-80 किलोचा तार मासा आहे बघा. जोडीच आहे डायरेक्ट त्यांची. हे तुम्ही घेतलं, विकत घेतलं? हा, हे कुठं जातात, कोण घेतात हे? अच्छा, मुरबाड, मुरबाड मध्ये जातात बघा तार मासे. याची तुकडी कसली मोठी असेल, 1 किलो, किती किलोची तुकडी पडेल याची? 4 दिवसाचं जेवण होईल एक तुकडीमध्ये. हे बघा कसला मोठा तार मासा. तिचा
20-22 हजाराचा
20-22 हजाराचा एक मासा.
एक मासा.
अरे वा, 20-22 हजाराचा एक मासा. कसला मोठा मासा बघायला मिळतोय बघा. चला तर मोठे मोठे मासे बघितले. आता मुशी कशी कापतात बघा. सुरेखा ताई आहे तिथे. हो ताई, व्हिडिओ बघताय ना? हा, व्हिडिओज बघतायत आपले आणि ओळख दाखवली बघा त्यांनी. पण मुशी बघा, मुशी, मुशी मासा ज्याची स्किन आपण खात नाही, स्किन काढून खात असतो. त्याची कटिंग बघा कशी करतात. हे बघा काढलाय बघा, एक मिनिट एक मिनिट, कशी स्किन खेचून काढतात बघा. चालेल सुरेखा ताई, धन्यवाद. या बाजूला रेवसचे नाकवा दिसतात तुम्हाला.
पहिला नंबर आहे माझा.
हो.
अख्ख्या रेवस मध्ये माहिती आहे.
हा, डान्स मध्ये काय बोलताय?
एवढा नाचतो का सकाळपर्यंत नाचतो. आता दाखवू का थोडं दाखवू?
दाखवा.
तेरा नाम क्या, अरे ओ कौन थी, तेरा नाम क्या, अरे पतली कमर.
डान्सर, रेवसचे डान्सर नाकवा दिसतात. बस बस बस. चला तर मंडळी, आज आलो होतो आपण Sassoon Dock मध्ये सकाळी सकाळी वाईची कवटं घेण्यासाठी आणि आपल्याला कवटं तर भेटलेले आहेत आणि सोबत तुम्हाला मार्केट Sassoon डॉकचा बुधवारचा मार्केट पण दाखवलेला आहे आणि काय मासलीला भाव आहे, कशी मासली काढली जाते ते पण दाखवलेलं आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वाईच्या कवटाची रेसिपी पण दाखवणार आहोत. तर चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर नक्की एकदा करा आणि व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.
आता भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye. चला.